मनोज जरांगेंनी आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये सरसकट नुकसान भरपाई देण्यात येईल. त्याचबरोबर आज कॅबिनेटची मिटिंग देखील आहे. काय वाटतं, कसा निर्णय अपेक्षित आहे तुम्हाला?
मला म्हणायचं की शासनात आम्ही असताना स्थायी आदेश आहेत, स्टँडिंग ऑर्डर्स आहेत की ज्यावेळी पासष्ट एम एमच्या वर पाऊस पडतो, अतिवृष्टी होते, त्यावेळी सरसकट पंचनामे केले पाहिजेत आणि पिकांचं नुकसान हे सरसकट अनुदानाच्या माध्यमातून दिलं पाहिजे. तर तो जो स्थायी आदेश आहे त्याची फक्त अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे आणि मला वाटतं की सध्याच्या सरकारने त्याची अंमलबजावणी त्वरेने करावी. माननीय मनोज पा-, जरांगे पाटील यांनी सुद्धा या स्वरूपाची जी मागणी केलेली ती अत्यंत रास्त आहे आणि त्यामुळं त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून केलेल्या मागणीला सरकारने ताबडतोबीनं सकारात्मक दृष्टिकोनातून सगळी नुकसान भरपाई देण्याच्या बाबतीतले पावलं टाकले पाहिजेत. चार आठ दिवसाच्या आत सगळ्या खात्यांमध्ये पैसे आलेच पाहिजेत, तरच आम्ही स्वस्त या ठिकाणी बसणार आहोत. जेवढी काही खास करून, अ, अ, घराची नासधूस झालेली असेल किंवा पडझड झालेली असेल आणि वैयक्तिक स्वरूपाचे नुकसान झालेले असेल त्याच्या पण, अ, लगेचच्या लगेच खास करून, अ, ज्याला म्हणतो आपण की जमिनीचा, अ, वाहून गेलेल्या जमिनी आहेत, अ, खरडून गेलेल्या जमिनी आहेत, त्याचे पण पंचनामे त्वरेने करून याच्या सुद्धा पैसे अनुदानाचे लगेच उपलब्ध करून दिले पाहिजेत. आणि खरीप आणि फळबाग याच्या बाबतीतलं नुकसान तर सरसकटच कुठेही पंचनामे न करता सरसकटच दिले पाहिजेत, कारण जालना जिल्ह्यामध्ये तर दोनशे एम एमच्या वर सरसकट सगळ्या सा-, याच्यामध्ये पाऊस पडलेला आहे. त्यामुळे आता पंचनामे करण्यात सरकारने वेळ घालवताच कामा नये.
भैयासाहेब, शेवटचा प्रश्न, मनोज जरांगेंनी असं देखील तर आम्ही स- शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरू, त्याला महाविकास आघाडी पाठिंबा देईल.
निश्चित प्रकारे जरांगे पाटलांच्या या म्हणण्याला मी दुजोराच देईल की शेतकऱ्यांचं जर आठ दिवसाच्या आतमध्ये त्यांच्या खात्यात पैसे आले नाही तर जरांगे पाटलांच्या बरोबर संपूर्ण शेतकरी वर्ग सुद्धा Maharashtra तला आणि पीडित जो आहे सध्या अतिवृष्टीने तो सगळा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. आम्ही सुद्धा त्या गोष्टीला खंबीर पाठिंबा निश्चित प्रकारे देऊ.